नमस्कार मित्रांनो, आज आपण चाललो आहोत अशा एका पवित्र स्थळी जिथे भारत मातेच्या स्वातंत्र्यासाठी पूर्ण आयुष्य समर्पित करणाऱ्या क्रांतिकारकाचं बालपण गेलंय. होय, हे आहे राजगुरुवाडा, राजगुरुनगर आणि तो क्रांतिकारक आहे शिवराम हरी राजगुरू. आद्य क्रांतिकारक भगतसिंग, सुखदेव, राजगुरू ह्या तीन नावांशिवाय स्वातंत्र्य अपुरं आहे. तर मग चला पाहूयात आपण. हे आहे पुणे नाशिक महामार्गावरील खेडगाव, म्हणजेच आजचे राजगुरुनगर. याच राजगुरुनगरमध्ये शिवराम हरी राजगुरू यांचा जन्म झाला. देशासाठी इन्कलाब जिंदाबादचा नारा देऊन हसत हसत फासावर लटकणाऱ्या भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांचं भव्य असं स्मृतिशिल्प या राजगुरुनगरमध्ये साकारलेलं आहे. राजगुरू यांचे प्राथमिक शालेय शिक्षण खेडमध्येच झाले. भीमा नदीच्या पवित्र तीरावर राजगुरू यांचा भव्य वाडा आहे. हुतात्मा राजगुरू यांच्या प्रवेशद्वारातून आत गेल्यावर राजगुरू यांच्या वाड्याचं मुख्य द्वार दिसतं. सागवानी स्वरूपात असलेल्या या द्वाराची तसेच या वाड्याची आता पडझड झालेली आहे. त्यामुळेच भारत सरकारने राजगुरुवाडा या ऐतिहासिक स्थळाचे सुधारणा करण्याचे काम हाती घेतलेले आहे. याचे काम आता प्रगतीपथावर असून पूर्ण होण्याच्या मार्गावर आहे. राजगुरू यांच्या जन्मघराकडे जाण्यापूर्वी आपल्याला थोरला वाडा दिसतो आणि या प्रवेशद्वारातून आत गेल्यावर भगतसिंग, सुखदेव, राजगुरू यांच्या जीवनाविषयी माहिती देणारे फलक लावले गेलेले आहेत. राजगुरू यांना लहानपणापासूनच देशभक्तीचे बाळकडू मिळाले. ते बुद्धिमान आणि अभ्यासू होते. त्यांनी संस्कृत व इंग्रजी शिक्षण घेतले होते आणि आर्य समाजाच्या विचारसरणीवर त्यांचा प्रभाव होता. शिवराम हरी राजगुरू हे भारताच्या स्वातंत्र्य संग्रामातील एक क्रांतिकारक व स्वातंत्र्य सैनिक होते. चंद्रशेखर आझाद, भगतसिंग, सुखदेव यांच्यासोबत हिंदुस्तान सोशलिस्ट रिपब्लिकन असोसिएशनचे सक्रिय सदस्य होते. त्यांनी इंग्रज सरकारविरुद्ध सशस्त्र क्रांतीचा मार्ग स्वीकारला. ब्रिटिश अधिकाऱ्यांविरुद्ध हिंसक कारवायामध्ये भाग घेतला. त्यांनी शस्त्र चालवण्याचे प्रशिक्षण घेतले होते आणि ते कुशल निशाणेबाज होते. त्यांना गनमॅन म्हणूनही ओळखले जात होते. केंद्रीय विधानसभा बॉम्बस्फोट प्रकरण, Central Legislative Assembly bomb case, ही घटना 8 एप्रिल 1929 रोजी घडली होती. हे एक नियोजित आणि विचारपूर्वक करण्यात आलेले राजकीय आंदोलन होते, ज्याचा उद्देश लोकांचे आणि इंग्रज सरकारचे लक्ष वेधणे होते, कोणालाही इजा पोहोचवणे नव्हे. 1928 मध्ये लाला लजपतराय यांचा इंग्रजांच्या लाठीचार्जमध्ये मृत्यू झाला. त्याचा बदला म्हणून भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव यांनी सॉन्डर्सचा खून केला. यानंतर हे क्रांतिकारी भूमिगत झाले. त्याचवेळी इंग्रज सरकारने पब्लिक सेफ्टी बिल आणि ट्रेड डिस्प्युट्स बिल संसदेत आणले, जे भारतीय जनतेच्या अधिकारावर गदा आणणारे होते.
केंद्रीय विधानसभेत बॉम्बस्फोटाचा हेतू कोणालाही ठार मारणे नव्हता, तर आवाज करून लक्ष वेधणे होता. म्हणून त्यांनी दोन साऊंड बॉम्ब फेकले होते. ते कोणालाही इजा न करता आवाज करत फाटले. गांधीजींच्या अहिंसक मार्गाला पूरक असा पण धक्कादायक व जागृती करणारा क्रांतिकारी अहिंसक आंदोलनाचा मार्ग यांनी निवडला होता. बॉम्बस्फोटानंतर त्यांनी इन्कलाब जिंदाबाद, साम्राज्यवादाचा नाश हो असे नारे दिले. राजगुरूने अचूकपणे सॉन्डर्सवर गोळी झाडून त्याचा खून केला असा खटला चालवून ब्रिटिश सरकारने भगतसिंग, सुखदेव, राजगुरू यांना फाशीची शिक्षा सुनावली. शिवराम यांचा जन्म 24 ऑगस्ट 1908 रोजी याच घरात झाला. हेच ते जन्मघर जिथे ते लहानाचे मोठे झाले. लवकरच या घराचे काम पूर्ण होऊन आपल्याला हे घर पूर्णत्वास आलेले पाहण्यास मिळेल. या घरातील जुनी वास्तू म्हणजे एक आठवण राहिलेली ही जुनी बावडी म्हणजेच छोटी विहीर. याच विहिरीसमोर भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांचं शिल्प साकारलेलं आहे. 23 मार्च 1931 रोजी संध्याकाळी लाहोर तुरुंगात तिघांनाही फाशी देण्यात आली. पण जाता जाता भारत देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्याचं बीज जर कोणी पेरलं असेल तर याच आद्य क्रांतिकारकांनीच. सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है, देखना है जोर कितना बाजुए कातिल में है.
वंदे मातरम. सुजलां सुफलां मलयज शीतलां, शस्यश्यामलां मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम.